शालेय शिक्षण क्रीडा विभाग व क्रीडा युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे, जुन्नर तालुका क्रीडा शिक्षक संघटना व समर्थ रुरल एज्युकेशन इन्स्टिट्यूट संचलित समर्थ गुरुकुल बेल्हे यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय योगासन स्पर्धा वयोगट 14, 17 व 19 वर्षाखालील मुले व मुली यांच्यासाठी 1 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये आत्मा मालिक श्री JR Gunjal English medium school आणि ज्युनियर कॉलेज आळेफाटा येथील 19 वर्ष वयोगटातील इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं आहे. त्यामध्ये वीरेंद्र सुभाष जाधव, रुद्र राजू दांडेकर, विशाल गणपत वळवी अशा तीन विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. त्यामध्ये वीरेश सुभाष जाधव या विद्यार्थ्याने जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं असून विभागीय स्पर्धेमध्ये त्याची निवड झाली आहे. विद्यार्थ्याने मिळवलेल्या यशाबद्दल विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाणचे अध्यक्ष सन्माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब, शालेय व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर, ओम चैतन्य फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय डॉक्टर प्रदीप गुंजाळ सर, सचिव सौभाग्यवती मीनाताई गुंजाळ मॅडम, अथर्व फाउंडेशनचे संस्थापक नंदकिशोर भाटे सर, डॉक्टर राहुल मिश्रा, राकेश सर, उपप्राचार्य म्हस्के सर आदींनी सर्व विद्यार्थी व मार्गदर्शक साहिल मंसुरी सर, महेंद्र गुळवे सर यांना शुभेच्छा दिल्या असून कौतुक केलं आहे. शाळेचे प्राचार्य सारंगधर बावस्कार सर यांनी आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल आळेफाटा येथे ध्यान, क्रीडा व योग या त्रिसूत्रीनुसार अखंड शैक्षणिक कार्य सुरू राहून उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहील असे प्रतिपादन करून यशस्वी विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, आळेफाटा.